Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता तुम्हाला कसलाही दाखला मिळणार आपल्या गावात. खानापूर तालुक्यात प्रशासनाचा 100 दिवस कृती उपक्रम, प्रांताधिकारी विक्रम बांदल यांची माहिती.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
आता तुम्हाला कसलाही दाखला पाहिजे असल्यास प्रशासकीय कार्यालयात हेलपाटे घालावे लागणार नाही, कारण मुख्यमंत्री यांचा 100 दिवस कृती कार्यक्रम खानापूर तालुक्यात प्रशासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलाय. यामध्ये कुणबी दाखला वितरणासाठी महत्त्वपूर्ण कार्यक्रम शासनाने हातात घेतलाय. लोकांचं जीवनमान सुकर होण्यासाठी प्रशासनानं ठोस पावले उचलली असून कार्यालयीन गतिमानता अभियानाचा एक भाग म्हणून कुणबी दाखला वितरणाचाही कार्यक्रम खानापूर तालुक्यात राबवण्यात येत असल्याची माहिती प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी दिली आहे. उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल आणि तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये कुणबी दाखला मिळवण्याचेही अनेक फायदे आहेत. त्यामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, आरक्षण, स्पर्धा परीक्षा शुल्कात सवलत, तसेच राज्य व केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये आरक्षण उपलब्ध होईल. याशिवाय सरकारी योजनांसाठी कर्ज सवलती, ओबीसी वित्त महामंडळ योजनांचा लाभ व विविध विकास योजनांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. याशिवाय अन्य माहितीही प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी काय म्हटले प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी, पाहूयात.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम वसंतराव बांदल, प्रांताधिकारी, खानापूर आटपाडी. माननीय मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसांचा कृती कार्यक्रम चालू झालेला आहे. तो सध्या सुरू आहे आणि त्या अंतर्गत लोकांचे जीवनमान सुकर करणे या अंतर्गत आपण वेगवेगळे कॅम्प्स, शिबिरं घेत आहोत. त्यामध्ये वेगवेगळे जातीय दाखले वाटण्याचे आपण कॅम्प घेत आहोत. आतापर्यंत आपण अनेक कॅम्प घेतले, परंतु आता इथून पुढील काही दिवसामध्ये वेगवेगळ्या जातीचे दाखले त्या त्या गावामध्ये कॅम्प घेऊन आपण वितरित करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणबी जातीय दाखल्यांच्या वितरणाचा कार्यक्रम आपण नियोजित केलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत खानापूर तालुक्यातील कुणबी दाखला मिळवण्यासाठीची प्रक्रिया अत्यंत सुलभ पद्धतीने राबवण्यात येणार आहे. तर आपल्याकडे मागच्या वर्षी आपण जे मोहीम राबवली होती त्यामध्ये आपण मोडी लिपीचे वाचन तज्ज्ञ आणले होते पुण्यातून आणि त्यांच्याकडून आपल्याकडे 11,485 कुणबीच्या नोंदी आपल्या तालुक्यात सापडल्या होत्या. बऱ्याच लोकांना हेही माहीत नव्हतं की आपल्या गावात कुणबीच्या नोंदी आहेत किंवा आपल्या वंशावळीमध्ये कुठे कुणबीच्या नोंदी आहेत, परंतु आपण तज्ज्ञांमार्फत राबवलेल्या कार्यक्रमामुळे जवळपास 11,485 नोंदी आपल्याकडे सापडल्या. परंतु त्यानंतर असं लक्षात आलं की दाखले काढण्यासाठी मात्र तेवढा रिस्पॉन्स मिळाला नाही. दरम्यान आंदोलन यापूर्वी झालं होतं, परंतु लोकांनी दाखले काढण्यात काही उत्साह दाखवला नाही. पूर्ण वर्षभरात 318 दाखले फक्त प्राप्त करून घेतलेले आहेत लोकांनी. त्यानंतर जानेवारीपासून आज अखेर मोहीम स्वरूपात आम्ही ही मोहीम राबवली, त्यातही 73 दाखले वाटप केले. तर मी सर्वांना आवाहन करतो की पुढील 10 दिवसामध्ये आम्ही वेगवेगळे कॅम्पचं आयोजन करत आहेत. तर आम्ही प्रत्येक गावातील जे तलाठी तसा ग्राम महसूल अधिकारी आहेत आणि मंडलातील मंडल अधिकारी आहेत यांना त्या त्या गावात ज्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्याचा रेकॉर्ड दिलेला आहे. तर सगळ्यांना आव्हान आहे की कृपया आपापल्या वंशावळीचं ते रेकॉर्ड चेक करावं, वंशावळ जुळते का ते पाहावी आणि त्यासाठी प्रशासनाकडून संपूर्ण मदत केली जाईल. आणि वंशावळ जुळाल्यानंतर तसे ऑनलाईन दाखले दाखल करून तेही तत्काळ वितरित करण्यात येतील. आणि त्यासाठी आपण एक विशेष कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तहसील कार्यालयाच्या उपलब्ध कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्याची आपण यादी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे गावातील तलाठी तथा ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी यांच्याकडे दिलेले आहे. तसेच शनिवार दिनांक 5/4/2025 व रविवार दिनांक 6/4/2025 या कालावधीत तहसील कार्यालय खानापूर येथे वंशावळ जुळण्याकामी जे कार्यालयातील रेकॉर्डचं काम आहे ते पूर्णपणे चालू राहणार आहे. तसेच वंशावळी संदर्भात मोडी लिपीतील तज्ज्ञ आपण पुन्हा बोलवलेले आहेत, त्यामुळं ज्यांना कोणाला आपली वंशावळ जुळते की नाही याबद्दल शंका आहे त्यांनी या दोन दिवसामध्ये तहसील कार्यालयात उपस्थित राहावे आणि मोडी लिपी तज्ज्ञांकडून आपली वंशावळ जुळते की नाही हे तपासून घ्यावे. तसंच सेतू आणि महा ई सेवा केंद्र हे सुद्धा चालू राहणार आहे, त्यामुळे या 2 दिवसात या दाखल्यांसाठी आवश्यक तो लाभ सर्व लोकांनी घ्यावा अशी विनंती आहे. अर्जदार यांनी त्यांच्याकडे उपलब्ध असलेले सर्व कागदपत्र आणि कागदपत्रांच्या मूळ प्रती, झेरॉक्स आणि 2 फोटोच्या प्रती हे घेऊन उपस्थित राहिल्यास वंशावळ जुळल्यास तत्काळ त्या दाखला ऑनलाईन केला जाईल आणि तो तात्काळ तो वितरितही केला जाईल. तसेच अधिक माहितीसाठी ग्राम महसूल अधिकारी यांच्याशी आपापल्या गावातल्या संपर्क करणं आवश्यक आहे. ह्याबरोबर अजून आपण जे भटके विमुक्त जाती आहेत, विशेषतः जे आतापर्यंत दुर्लक्षित घटक राहिलेले आहेत आणि ज्यांना अज्ञानामुळे किंवा अन्य कुठल्याही कारणामुळे जातीय दाखले मिळाले नाहीत किंवा लाभ मिळाले नाहीत, अशा आपल्याकडे जे नंदीवाले समाज आहे, मरियाईवाले आहेत, मदारी आहेत, गारुडे आहेत, रामोशी समाज मोठ्या प्रमाणावर आहे, त्या वडर समाज आहे, त्या सर्व जातीच्या दाखल्यांचे आपण वितरित करत आहोत. त्यासाठी आमचे ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी घरोघरी जाऊन जागृती करत आहेत. तर मी या सर्व बांधवांना विनंती करतो की ह्या 100 दिवसाचा जो कृती कार्यक्रम आहे त्याचा पूर्णपणे लाभ घ्यावा आणि आपल्या मुलांचे किंवा वेगवेगळ्या योजनेसाठी प्रौढांसाठी दाखले लागतात, तर आपल्या कुटुंबातील सर्वांचे जातीय दाखले ते प्राप्त करून घ्यावेत. भटक्या विमुक्त जातीसाठी एक तरतूद अशी आहे की ज्यांच्याकडे जर 1961 पूर्वीचे पुरावे नसतील पण खात्री झाली की हे भटक्या विमुक्त जातीतील व्यक्ती आहेत, तर अशा वेळेस जे पुरावे असतील ते उपलब्ध पुरावे चेक करून त्या अनुषंगाने स्थानिक चौकशी करून आपण ते दाखले वितरित करत आहोत. त्यामुळे सर्वांना अशी विनंती आहे की या कृती कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि जातीय दाखले प्राप्त करून घ्यावेत. त्यासोबत आपल्याकडे एक जिवंत सातबारा अशी मोहीम आपण सुरू करत आहोत. ज्या लोकांच्या वारस नोंदी शिल्लक आहेत त्यांचे आपले जे कुटुंबातील व्यक्ती मयत झाल्यानंतर वारस नोंदी आपण घेतो, ज्यांच्या शिल्लक आहेत त्यांनी तात्काळ आपल्या ग्रामस्तरीय महसूल अधिकारी संपर्क साधावा, त्याही वारस नोंदी आपण तात्काळ करून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांना मी प्रांताधिकारी खानापूर विटा आटपाडी विनंती करतो की या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमात जी शिबिरं घेणार आहेत त्यांचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपली कामं तात्काळ होतील याची दक्षता आम्ही नक्की घेऊ. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.